नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट वाळूज, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी एका शेळी पालकाची भेट घेतलेली आहे. त्याचं कारण तरी काय, शेळी जरा वेगवेगळ्या पद्धतीनं पिल्यांची संख्या जी आहे ती वेताला वेगवेगळी आहे, ते आपण आता जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की.
बापू घाडगे.
घाडगे साहेब, आपल्याकडे ही शेळी किती वर्ष झालं आहे हो?
ही शेळी 5 वर्ष झालं आहे आपल्याकडे.
5 वर्ष झालं शेळी. 5 वर्षापूर्वी ही विकत आणलेली आहे का घरच्याच शेळीची?
आपल्या घरच्या शेळीचीच आहे.
घरच्याच शेळीची आहे.
घरच्या शेळीचीच आहे आणि ही पहिल्याच येताला हिनं दोन पिली दिली.
म्हणजे 5 वर्ष झालं शेळी आपल्याकडे आहे आणि आपल्याच घरची पाटीची शेळी तयार केली.
तयार झालेली आहे हा.
5 वर्ष झालं.
5 वर्ष झाली.
म्हणजे आता ही जी वेत किती आपल्याकडे झाली? चार?
हा, चार पाच येत झाले ती तिची. वर्षाला एक वेत होत आहे तिचं.
बर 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 शेळी आल्यावर तर किती दिवसांनी लागू जाते हो?
हा. गेल्यावर किती, 2 महिन्यात लागू जाते शेळी.
2 महिन्यानं?
हा.
बोकड नाही दिसत तुमच्याकडे.
वर्षात बोकड जर असेल तर 2 14 महिन्यात ही दोन वेते होते तिची.
नाही, आपल्याकडे आता बोकड नाही म्हणून.
आता नाही बोकड.
बर बर
नाही, आता बोकड नाही. आता इकले ती बोकड आपण हम्म.
असं आहे काय? म्हणजे हिचं वय 5 वर्ष म्हणायचं.
हा.
चार वेत आणि 5 वर्ष. हा.
हा.
बर. शेळी दुधाला चांगली असेल, पण कास चांगली दिसते.
दुधाला चांगली आहे शेळी. आताच पिली पेले ती.
हा, पिली पेलेली ती आत्ताच मोकळी असल्यामुळे पेले दिसते. <clears throat> आता ही शेळी आपली गाभण गेली का आता?
होय. आता गाभण आहे की, गाभण आहे की शेळी आता.
गेली आता? बर.
होय.
चार वेताला ही जर पिल्यांची संख्या जरा सांगा की.
चार येताला पिल्याची संख्या एका वेळेस दोन, एका वेळेस तीन. मग आता तिथं पाट हो, बोकड हो, अगर एक बोकड दोन पाटी.
हा, पण संख्या तीन.
हा, तीन. एक वेळेस दोन, एक वेळेस तीन.
म्हणजे आता ह्या चार वेतात दोनदा दोन आणि दोनदा तीन.
दोनदा तीन.
बरोबर. म्हणजे तीन बोकडं आहेत.
आता ह्या वेळेस तीन बोकड आहेत.
ही हिरवाच कंडा किती?
हा, हिरवा कंडा.
हिरवा कंडा असणारी ही जी पिले.
हिरवा ह्या तिन्हीला पण.
ह्या तिन्हीला पण ना? बरोबर आहे. तीन असल्यामुळे एक जरा बारीक राहील.
हा, एक लहान आहे.
आहे की नाही?
हो.
तरी ही पिली किती महिन्याची आहे ती?
ही 2-2.5 महिन्याची पिले आहे आता.
2.5 महिन्याची?
हा.
बर, 2.5 महिन्याची पिली आहे ती. चांगली आहे ती बरं का, फक्त एकच जरा हे आहे.
ते तीन असल्यामुळे एक लहानच होत आहे.
हा. पण शिळीचं विशेष वाटतंय बरं का, एकदा दोन आणि एकदा तीन दिली. हा, अशी चार येतं झाली तिची.
हिला ही एक पाट आणि ह्याच्या आधी एक पाट झाले.
बर बर बर
नाहीतर बोकडं जायची सगळे आतापर्यंत.
बोकडच?
हा.
दोन पाटी दिल्या नुसत्या.
दोन पाटी दिली.
हा.
भारी आहे की शिळी मग. बोकड असल्यावर जरा किंमत बी थोडी जास्त येते हा पाटीपेक्षा.
हा.
आणि ही दोन पाटी तिच्याच आहेत का?
नाही नाही, ही दुसरी एक शेळी होती.
तिच्या आहेत काय?
हा.
बरं बरं बरं. ही बारकी पाट लागू गेली का?
गेली की लागू.
ही किती महिन्याची आहे?
ही पाट तिचीच आहे बघा. कोण पाट? त्या शेळीचीच आहे ही पण पाट.
हा, ही बारकी आहे ती ना?
हा,
बरं बरं. किती महिन्याची आहे पाट ती?
आता 2-2.5 महिने झाले तिला.
लागू जाऊन.
हा,
बरं. आणि जन्मून पाठ
जन्मून आता एवढं झालं तिला 7 महिने.
बरं. आता ही सगळ्या शेळ्या ज्या आहेत त्या तुमच्या 3 शेळ्या आणि 5 पिली दिसते, तिची 2 आहेत काय?
हम्म हम्म तिची 2 आहे.
ती पहिल्यांदाच दिसते, पहिल्यांदाच असून 2 दिली.
पहिल्यांदा 2 झाले तिला. हा, आणि तिची पण आई दरवेळेस 3-3 देते.
वा वा. बर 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 बर.
हा, आता विकली आहे, पण दरवेळेस तिची आई 3 पिली देत होती.
पहिल्यांदा हिनं 2 काय ती बोकडं आहेत का काय ती?
पाठबोकड आहे.
पाठ बोकडं आहे काय?
आणि तिची आई आता विकलेली, तिला
म्हणजे आता ह्या 5 पिल्यात आपली 4 बोकडं आहे ती आणि एकच पाट आहे.
4 बोकड आहे, एकच पाट.
हा, भारी आहे की मग शेळी पालनात. तिची आई काय म्हणला?
आता विकली तिला 2 पाटीने 1 बोकड होता.
बर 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 बर. ती केवढ्याला ऐकली?
ती 22,000 विकली.
3 पिल्यासहित.
हा, 3 पिले.
चांगला आलंय पैसे.
होय,
पिली किती दिवसाची होती तरी?
पिली ह्या पिली एवढीच होती.
बर बर बर.
तसं कमी आलं पैसे थोडं.
हा, ह्या पिली एवढी म्हणल्यावर कमी झालं की.
हा, पाहुण्याला दिले त्यामुळं.
हा हा हा. मग पाहुण्याला म्हणल्यावर जरा हिशेबात थोडं हे राहतेच.
हा हा,
मग आता ह्यांचा सांभाळ कसा असतं ह्यांना म्हणजे नेमका?
सांभाळायचं काय नाही, थोडं गटकाभर हिंडवायचं बांधून, पुन्हा काय एखाद्या वेळेस थोडी वरण टाकायची चारा.
बर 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 बर.
गवत काय बी खाते ती, कडबा.
हा हा. आणि बांध फिरवायची म्हणजे इकडं सुद्धा अशी लांबतीनच बांधायची.
भुईमुगाचा पाला. हा, लांबतीनच असते.
एक बांधली आहे तुम्ही आणि बाकी सगळ्या रिकामीच आहेत त्या डाव्यानंच.
हा, रिकामीच आहे.
ह्याला काय खोराक असते?
मका ठेवते ती.
मका. बर बर.
मका ठेवते.
शेळ्यांना, पिल्यांना?
हा, पिली बी खाते ती त्यांच्या बरोबर.
बर बर. सगळ्यातच टाकते ती मिळून.
हा,
बर. शिळीला राव थोडाच बट्टा आहे पण पिल्यांना लय जास्त आला की त्या एका.
त्यावेळेस झालं हो पिल्याला तसं, नाही तर त्यावेळेस नाही.
बर. ह्याच्या अगोदर नव्हतं. ही किती थोडा पांढरा म्हणजे ही आहे का नाही, थोडाच चट्टा आहे.
हा, थोडा आहे चट्टा. थोडा
पण ती पिलू जर बघितलं तर त्याच्या कानापाशी लय मोठा चट्टा आहे.
त्याला जास्त आहे जरा.
कानापाशी चांगला चट्टा आहे त्याला. म्हणजे थोडक्यात घेताना शिळी जरा लक्षात यावी लागते बरं का, असं माझं म्हणणं.
हम्म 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 ही आपली घरची शिळी आहे.
हा, घरची शेळ्या म्हणून कोणती?
ही
हा, घरची शेळ्या म्हणून ठीक आहे, पण विकत घेताना वगैरे घ्यायचं झालं तर जरा विचारच करावा लागेल.
काळी काळी घ्यायची पूर्ण,
हा, बघा त्याच्या कानापाशी कसा.
पूर्ण काळी असली पाहिजे.
हा, हे आहे ते बघा बाकीच्या तुमच्या.
हम्म हम्म
ही सुद्धा शिळी चांगली मोठी होणार बरं का.
होय होय, पहिल्यांदा आता 2 किलो दिले तिने.
हा, पहिल्यांदा असून सुद्धा चांगली मोठीच्या मोठी आहे.
होय
कास बी चांगली आहे राव.
होय,
बरं आहे आपलं बांधून असं लांडग्याचं ही काय भ्यान आहे ना इकडं?
लांडगंच नाही का आता.
नाही तर ना?
गेली 5-6 वर्ष झाली बघायला लांडगा.
बर बर बर. कुत्री ही काय त्रास देत नाही ते ना?
नाही नाही.
कारण असं बांधून गेल्यावर कोण नसलं तर नाही.
त्रास नाही.
पाणी आणून ठेवलं का इथं बादलीत? बरं आहे की शेळ्या बांधताना आपलं येऊन पेते ती इथं. ही लय भारी सोय केली.
हा.
कारण पिली थोड्या वेळाने इकडे तिकडे फिरली की पाणी पेते तीच.
पाणी पिते.
आणि शेळ्यांना पाणी गरजेचं आहे, नाहीतर गाबडाला बघते ती परत.
घाबरते.
ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.
चालतंय.